मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा सर्व भावांना. मग रेसिपीला सुरुवात करूया आपण. आज आपण नारळापासून खीर बनवतोय स्पेशल रक्षाबंधनसाठी. ही नारळ मी फोडून फ्रीजमध्ये अर्धा ठेवला होता, त्याचा भाग काढून घेऊया आपण पाठचा. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे नारळ पूर्ण असा निघून निघतोय कवटमधून. तर पाठचा भाग सर्व काढून घ्यायचा. पांढरं शुभ्र आपलं खोबरं निघते मग त्याचं. अशा पद्धतीने आपण काढून घेतोय. आता त्याचं बारीक बारीक काप करून घ्यायचं सुरीनं. असं बारीक बारीक काप केल्यामुळे मिक्सरमध्ये पटकन बारीक होते, जाडसर राहत नाही. ही खीर चवीला तर अप्रतिम लागते बघा. तर सर्व काप करून घेतले तर आता मिक्सरमध्ये भांड्यात घालून घेऊया आपण. एक चार पाच वेलची मी सोलून घेतली, ती घालूया. वेलची घातल्यामध्ये आपल्या खिरीला खमंगपणा टेस्ट भारी येते. आता मी सर्व खोबरं बारीक करून घेतले, आता आपण काढून घेऊया. आणि ते मी अर्धी वाटी साखर घेतली, एक दोन चमचे मी रवा घेतलाय आणि बदाम काजू मनुकं घेतल्यात. इथे मी गॅसवर कढई ठेवले, दोन मोठा चमचे साजूक तूप घेतले गरम करून. तर त्याच्यामध्ये रवा घालूया आपण. रवा चांगला तुपात परतून घ्यायचा असा, थोडासा कलर बदलीपर्यंत. अजून थोडं एक चमचा तूप घालूया. आता आपण काजू बदाम आणि मनुकं घालणार आहे, ते पण तुपात चांगलं परतून घेऊया. एकसारखं हलवत राहायचं, आपल्या कडेला चटकणार नाही.
आता आपण खोबऱ्याचा किस घालूया, म्हणजे चव घालूया ती सर्व बारीक केल्याला. बघा किती पांढरा शुभ्र दिसतोय. मागची पाठची भाग काढून घेतल्यामुळं सर्व तुपामध्ये मिक्स करून चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आपण. खोबऱ्याचा कच्चा पण निघून गेला ना, चव जास्त येते. आता दूध घालूया आपण. एक पाऊण लिटर दूध घेतले मी. दूध तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जास्त दाटसर पाहिजे तर थोडंसं कमी वापरा, पातळ पाहिजे तर जास्त वता दूध. सर्व मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुटळ्या होणार नाहीत. आपण दाटसर रबडीसारखी खीर बनवतोय. आपण आता यात क्रीम घालते थोडीशी, दाटसरपणा यायला. क्रीम घातल्यावर नंतर एकदा मिक्स करून घ्यायचं. एका जागेला क्रीम राहील, सगळीकडे मिक्स झाली पाहिजे. आता आपण एक वाटी साखर घेतली, पण थोडीच मी ठेवली साखर, जास्त गोड नाही करत. गोड तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय. थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं. साखर घातल्यानंतर मिश्रण थोडंसं पातळ होते आपलं, नंतर घट बनते. शिजल तसं म्हणजे घट होत जाते, दाटसर होते. बघा कशी खीर झाली बघा आपली, रबडीसारखी व्हायला लागली, दाटसर झाले. अगदीच पाच मिनिटात खीर आपली शिजते. खीर शिजली, आता आपण बाउलमध्ये काढून घेऊ. दिसायला बघा किती खूप सुंदर दिसते, पांढरं शुभ्र दिसते. तुम्ही पण बनवा उद्या rakshabandhanसाठी. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपी आवडली धन्यवाद. Bye bye.